आपण कधी कधी त्या लोकांचा विचार करत बसतो ज्या लोकांना आपल्या असण्याचा किंवा नसण्याचा काही फरक पडत नाही. हरायचं तर आहे एक दिवस मृत्यूकडून, पण तोपर्यंत आयुष्य जिंकून घ्या. संकटाच्या काळात मदत मागितली तर विचार करून मागा, कारण संकट थोड्या काळासाठी असतं आणि उपकार आयुष्यभर राहतात. नेहमी सावध राहायचं. आपल्याबरोबर गोड बोलणारे सगळेच आपले नसतात. या जगात सगळ्यात कठीण अशी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे माणसं ओळखणं. आज खूप एकटं एकटं वाटतंय का माहीत नाही, पण कुणीतरी हरवल्यासारखं वाटतंय. भांडणामुळे नाती तुटत नाहीत, नाती तुटतात ती गैरसमजामुळे. दुःख कधीच कमी होत नसतात, फक्त वेळेनुसार त्याची सवय होऊन जाते. प्रत्येकाला तुमच्या मनातील भावना सांगत बसू नका, ते फक्त भावना दुखावतील आणि मजा घेत बसतील. जग धोका देऊन हुशार झाले आणि आपण मात्र विश्वास ठेवून मूर्ख झालो. कारणे देण्यापेक्षा नकार द्या, निदान मन तरी दुखावले जाणार नाही. लोकांना आपण आप चांगले तेव्हाच वाटतो तोपर्यंत आपण त्यांच्या मनासारखे वागतो. जिथे डोळा झाकून विश्वास ठेवला जातो तिथेच विश्वासघाताचा जास्त धोका असतो. समोरच्या व्यक्तीला तुमच्या बोलण्यात जरी काहीच इंटरेस्ट नसेल तर त्याच्यासमोर भावना व्यक्त करण्याचा काहीच उपयोग नसतो. ज्यांना मनापासून मी आपलं मानलं त्यांनी आज एकटेपणाची जाणीव करून दिली. कुणासाठी कितीही करा, आपण कमी पडतोच, कारण त्यांना फक्त आपल्या चुका दिसतात, आपण लावलेला जीव नाही. समजून घेतो, पण एक वेळ अशी येते आपल्याला समजून घ्यायला कुणीही नसतं. मन ओळखणारे खूप असतात, सापडत नाही ते फक्त मन सांभाळणारे. वाईट तर तेव्हाच वाटतं जेव्हा आपण कोणाला तरी आपले मानतो, पण त्याच्या नजरेत आपल्या भावनांची शून्य किंमत असते. असेच व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.